नमस्कार मंडळी, motivational hub think positive या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मंडळी, लोकांना वाटतं की लोकांनी मला पसंत करावं, मी जे काही सांगतो, बोलतो, वागतो याचा आदर करावं, मला प्रोत्साहन करावं. तुम्हाला लोकांनी पसंत करावं असं वाटत असेल तर तुम्ही या गोष्टी फॉलो करा, नक्कीच तुम्हाला लोक पसंत करतील. सर्वप्रथम कोणी तुमच्याशी बोलत असताना तर त्याचं ऐकून घ्या, तेव्हा काय बोलतोय त्यामध्ये तुम्ही इंटरेस्ट दाखवा आणि त्याला तसाच रिस्पॉन्स पण द्या. तर यामुळे लोक तुम्हाला नक्कीच पसंत करतील, कारण की या जगामध्ये कोणाला ऐकून घ्यायचं नसतं आणि या जगात सांगणारे खूप असतात पण ऐकणारे खूप कमी हो आहेत. सांगणारेपेक्षा ऐकणारे व्हा, लोक नक्कीच तुम्हाला पसंत करतील. दुसरी गोष्ट म्हणजे कोणालाही तुम्हाला हाक मारायची आहे तर तुम्ही तो खूप व्यक्ती महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी अशी हाक मारा. तुम्ही प्रेम दाखवा, प्रेम व्यक्त करा, जेणेकरून ज्याला तुम्ही हाक मारताय तर त्याला पण वाटेल की खरंच तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर हाक मारतानाही प्रेम दाखवा आणि तो खूप महत्त्वाचा असल्यासारखं तुम्ही त्याच्याशी त्याला हाक मारू शकता. त्यानंतर कुणाच्या निंदा करू नका, कधी कुणाच्या चुका दाखवू नका, कारण की आजकाल सगळेच एकमेकांच्या निंदा करतात, चुका काढतात. पण या जगामध्ये लोक जो प्रोत्साहन करतो, नेहमी सकारात्मकतेने मोटिवेट करतो, तर त्या लोकांना लोक खूप पसंत करतात. पण तुम्ही त्यामध्ये तुम्हाला तुम्हाला निंदा करण्यापेक्षा, दुसऱ्याच्या चुका काढण्यापेक्षा ना, तर तुम्ही लोकांना मोटिवेट करण्यासाठी प्रोत्साहन द्या, त्याला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन द्या. त्याचं चुका दाखवण्यापेक्षा त्याच्याकडे किती चांगले कलागुण आहेत ह्याची त्या तुम्ही त्याला ओळख करून द्या, नक्कीच लोक तुम्हाला पसंत करतील. त्यानंतर तुम्ही तुम्हाला कोणी बोलवलं तर तुम्ही वेळेत जा, कारण की तुम्हाला तुम्हालाही माहीत असेल की आपण कधी कोणाला बोलवलं आणि तो वेळेत नाही आला तर आपल्याला एक प्रकारचा त्या व्यक्तीबद्दल आपण नाराज होतो. त्यामुळे कधीही तुम्हाला कोणी भेटायला बोलवलं तर वेळेत जाण्याचा प्रयत्न करा. लोकांची मदत करायला शिका. आजकाल कोणाला मदत करायचं म्हणलं की लोक पळवाटा काढतात, तर तुम्ही गरजू लोकांना, गरीब लोकांना, ज्याला कोणाला गरज असेल त्या लोकांना तुम्ही मदत करण्याचा प्रयत्न करा. तुमची कोणी मदत केली ना तर त्याच्यासाठी कृतज्ञ राहा. तुम्हाला एका व्यक्तीचं नाव सांग सांगणार आहे की त्या व्यक्तीला कोणीच दुश्मन नव्हते. ते व्यक्ती म्हणजे A P J doctor A P J Abdul Kalam, ज्यांचा एकही दुश्मन नव्हता, त्यांच्या मागे एकही वाईट बोलणारे नव्हते. पण का? कारण की त्यांनी कधीच कोणाचं मन दुखवलं नव्हतं, कधीच कोणाला त्यांनी वाईट बोलले नव्हते.
त्यांनी कोणतीही जात धर्म न बघता प्रत्येकाला एक समानतेची वागणूक दिली होती आणि याच्यामुळेच लोक त्यांचा खूप आदर करायचे आणि अजूनही त्यांचा लोक खूप आदर करतात. पण याचं कारण काय आहे तर त्यांचं व्यक्तिमत्व, त्यामुळेच लोक त्यांना खूप पसंत करायचे. तर मित्रांनो, तुम्हालाही वाटत असेल की मला पसंत करावं तर नक्कीच या गोष्टी तुम्ही फॉलो करा, नक्कीच लोक तुम्हाला पसंत करतील. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर पुन्हा भेटत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.